Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. सुजय विखे यांना धमकी देणारा पोलिसांच्या ताब्यात. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालून जीवे मारण्याची धमकी देणारी ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. त्याबाबत भाजप तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी पारनेर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. त्यानुसार पारनेर पोलिसांनी धमकी देणारा निवृत्ती गाडगे याला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. पुढील तपास पारनेर पोलीस निरीक्षक समीर बारवकर करत आहेत. निवृत्ती गंगाराम गाडगे राहणार कळस तालुका पारनेर याने साक्षीदार गणेश काने राहणार कळस तालुका पारनेर यांच्या मोबाईलवर कॉल करून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी देणारी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.